मित्रांनो, जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये ज्या पद्धतीचा पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हल्ला केला, निष्पाप आपल्या अठ्ठावीस भारतीयांचा आणि खास करून महाराष्ट्रातल्या चार पाच जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. घटना दुर्दैवी आहे, देशातून हळहळ व्यक्त केली जाते. भारतीय सैनिक याच्यामध्ये सुरक्षित असले तरी सुरक्षा यंत्रणा भेदून हे जे काही चार अतिरेकी घुसले होते आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मारहाण केली अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला त्या अठ्ठावीस जणांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत त्या भारतीय नागरिकांचे ते मृतदेह पाठवण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री आता परत काश्मीरला त्या ठिकाणी जात असण्याची किंवा गेल्याची बातमी मी ऐकली. परत भाजपचे सुद्धा एक महाजन नावाचे काहीतरी मंत्री आहेत, ते सुद्धा काश्मीरकडे त्या ठिकाणी त्यांनी प्रस्थान केलेलं आहे. मला एवढंच सांगायचंय, या सगळ्या लोकांची गरज काय तिथं जायची? भारतीय सैन्यामध्ये पुरेशी यंत्रणा तिथं नाही असं लक्षात येत आहे. आता सुरक्षा व्यवस्था वाढवली, संपूर्ण केंद्रीय मंत्री किंवा केंद्र सरकार ऍक्शन मोडवर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तिथं जाऊन काय करणार किंवा राज्याचा एखादा मंत्री तिथं जाऊन काय करणार? जे पर्यटक अजूनही तिथं अडकलेले आहेत, जे पुण्याचे खासदार आहेत आणि आता केंद्रामध्ये मंत्री आहेत मुरली अण्णा, त्यांनी वारंवार आवाहन केलेलं आहे की जे काही पर्यटक फिरायला गेलेले आहेत, ज्यांनी पॅकेज घेऊन त्या ठिकाणी जम्मू काश्मीर फिरण्यासाठी गेले होते, जे अडकलेले आहेत किंवा घाबरलेले आहेत त्यांच्यासाठी विशेष विमानाची सुद्धा व्यवस्था करणार आहे. एवढी सगळी गंभीर घटना असताना परत सरकारी यंत्रणेला तिथल्या बर्डन आणायचं, यांच्यासाठी परत दहावीस अजून यांची सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी रक्षण करणार आणि हे जाऊन काय करणार? म्हणजे ज्यांना मारलं गेलंय ते सुद्धा आता अंत्यविधीसाठी त्यांच्या त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवलं. पर्यटक सुद्धा आता हळूहळू येत आहेत कारण विमानाची संख्या वाढवली असल्यामुळं. मग आता हे तिथं जाऊन परत थंड हवेच्या ठिकाणाचा लाभ घेणार का विनाकारण आम्ही कसं एकदम कार्यतत्पर आहोत, आम्ही कसं ऍक्शन मोडवर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करणार? म्हणजे मान्य उपमुख्यमंत्री असतील किंवा ते दुसरे मंत्री असतील, हे तिथं जाऊन काय करणार हा मला पडलेला प्रश्न आहे.
ना यांच्या विमानात दुसऱ्याला बसायला परवानगी आहे. फक्त तिथं जाऊन फार तर विचारपूस करतील. तिथं ते इकडं आल्यावर सुद्धा करू शकतात. आणि हजारो पर्यटक आहेत, सगळ्यांनी सहा सहा महिने अगोदर मस्त पॅकेजेस घेतलेले, फॅमिली किंवा मित्रमंडळी सोबत फिरायला गेलेले आहेत. घटना तिथं घडलेली दुर्दैवी जरी असली तरी सरकारमधले काही लोक मात्र या सगळ्या गोष्टीचं राजकारण करतायत, स्टंट करतायत. खर तर स्वतंत्र जम्मू काश्मीर मधली सत्ताधारी आणि विरोधक ही सगळी मंडळी कुठं पिक्चर मध्ये दिसते का? कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कुणी पण असू द्या, तुम्ही एकदा बघितलं असेल आपल्या राज्याच्या एका शिक्षण मंत्र्याला मंत्रिपदावर असताना सुद्धा त्या केंद्रीय मंत्र्यांच्या त्या प्रोटोकॉल मधल्या सुरक्षा रक्षकांनी बाजूला सरकवलं होतं. तिथं तर मिलिटरी, ते मिलिटरी कुणाचंच ऐकत नाही. मग आपले नेते तिथं जाऊन काय करणार हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मी आपल्या समोर आलो. विनाकारण विरोधकांवर टीका करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी स्टंट करू नये असं मला वाटतं. लोकांची काळजी घ्यावी, लोकांचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांना सुखरूप आणणं गरजेचं आहे. ती तिथली यंत्रणा करेल. तुम्ही आम्ही कसे कार्यतत्पर आहोत हे दाखवण्याच्या नादामध्ये तिथल्या यंत्रणेवर तुम्ही दबाव आणताय, एवढंच मला सांगायचंय. कारण मी केंद्रीय गृहमंत्री महोदयांचा रेड कार्पेटवर चालत असतानाचा एक व्हिडिओ पाहिला, मला आश्चर्य वाटलं. जे नेते श्रद्धांजली वाहण्यासाठी त्या मृतदेहाच्या जिथं ठेवले तिथं अभिवादन करण्यासाठी गेले आणि त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकलं गेलं, हे अत्यंत दुर्दैवी आणि विचार करायला लावणार आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. स्वतःची कशा पद्धतीनं लवे जमा करतात आणि स्वतःसाठी सगळी यंत्रणा कशी राबवतात, त्याचबरोबर जी खरी सुरक्षा यंत्रणा आहे, रॉ आहे, वेगळ्या वेगळ्या एजन्सीज आहेत, त्यांना विरोधकांच्या पाठीमागे पाठवून सुरक्षा यंत्रणा मात्र तशीच पोकळ ठेवण्याचा प्रयत्न झालाय का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं? जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.